मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Bhajpa सदस्य श्रावण शिंदे यांचे विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन. राधाकृष्ण नगर येथे उघड्या डीपीमुळे तीन कुत्र्यांच्या पिल्लांना शॉक लागून ते मृत्युमुखी पडले, या आशयाची बातमी सार्थक न्यूजने प्रसिद्ध केली होती. सामाजिक कार्यकर्ते श्रावण शिंदे व परिसरातील नागरिकांनी या घटनेसंदर्भात सडेतोड भूमिका घेत आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. विद्युत विभागाचे अधिकारी श्री मोरे सर यांची श्रावण शिंदे यांनी भेट घेऊन हे काम तात्काळ मार्गी लावण्याचे निवेदन दिले. श्री मोरे सरांनी श्रावण शिंदे यांना या ठिकाणची पाहणी करून आपली जी मागणी आहे ती लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले. राधाकृष्णनगर परिसरातील नागरिकांनी श्री श्रावण शिंदे यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी भूषण मोरेही उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.